अहिल्यानगर जिल्हा न्यायालयातील ahmednagar बार असोसिएशनच्या दोन हजार सव्वीस या वर्षासाठी झालेल्या निवडणुकीत अध्यक्षपदी ॲडव्होकेट कृष्णा झावरे तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट भाऊसाहेब घुले यांनी निर्णायक विजय मिळवलाय. मंगळवारी पार पडलेल्या या निवडणुकीत मतदानानंतर रात्री उशिरापर्यंत मतमोजणी सुरू होती. निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट लक्ष्मण गोरे यांनी अंतिम निकाल जाहीर केला. निकाल जाहीर होताच न्यायालय परिसरात गुलालाची उधळण, पेढ्यांचं वाटप करत वकिलांनी जल्लोषात विजय उत्सव साजरा केला. बार असोसिएशनच्या वार्षिक निवडणुकीसाठी एकूण एक हजार आठशे एकसष्ट वकील मतदारांपैकी एक हजार एकशे सत्तावन्न जणांनी मतदानाचा हक्क बजावला. यापूर्वी सचिवपदी ॲडव्होकेट विनोद शेटे आणि खजिनदारपदी ॲडव्होकेट वसीम खान यांची बिनविरोध निवड झाली होती. अध्यक्षपदाची चौरंगी लढत. अध्यक्षपदासाठी झालेल्या चौरंगी निवडणुकीत ॲडव्होकेट कृष्णा झावरे यांनी पाचशे त्रेसष्ट मते मिळवत एकशे त्र्याऐंशी मतांनी विजय मिळवला. त्यांचे प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट सुनील भागवत तीनशे ऐंशी, ॲडव्होकेट सुरेश लगड एकशे तीस आणि ॲडव्होकेट संदीप काळे चौऱ्याहत्तर यांना पराभव स्वीकारावा लागला. तर उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट भाऊसाहेब घुले यांनी सहाशे शहाऐंशी मते मिळवत ॲडव्होकेट स्वाती पाटील चारशे अडोतीस यांच्यावर दोनशे अठ्ठेचाळीस मतांची मात करत विजय मिळवला. तर सहसचिव आणि कार्यकारिणी निवड. महिला सहसचिवपदी ॲडव्होकेट सारिका झरेकर यांनी सहाशे अकरा मते मिळवत ॲडव्होकेट करुणा शिंदे पाचशे सोळा यांचा पराभव केला. पुरुष सहसचिवपदी ॲडव्होकेट अमोल अकोलकर चारशे त्रेपन्न मते घेऊन विजयी झाले. ॲडव्होकेट सारस क्षेत्रे तीनशे चाळीस आणि ॲडव्होकेट रामेश्वर कराळे तीनशे तेवीस यांना पराभव पत्करावा लागला. पुरुष कार्यकारिणी सदस्य म्हणून ॲडव्होकेट अजिनाथ कर्डिले सातशे ब्याण्णव, ॲडव्होकेट महेश कोतकर सातशे चौतीस, ॲडव्होकेट अक्षय म्हस्के सातशे पंधरा, ॲडव्होकेट शिवाजी शिंदे सहाशे ब्याण्णव, ॲडव्होकेट ज्ञानदेव दाते सहाशे एकसष्ट आणि ॲडव्होकेट प्रमोद खामकर पाचशे साठ आदी निवडून आलेत. तर महिला राखीव कार्यकारिणी सदस्यपदी ॲडव्होकेट प्राजक्ता करांडे यांनी सहाशे चोवीस मते मिळवत विजय मिळवलाय.
ahmednagar बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी ही जी निवडणूक झाली आता दोन हजार पंचवीस सव्वीसची, या अध्यक्षपदी माझ्या सहकारी वकील बंधू भगिनींनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला पाचशे त्रेसष्ट मतं मिळाली आणि मी एकशे त्र्याऐंशी मतांनी विजय झालो. माझ्या सहकारी वकील बंधू आणि भगिनींनी जो माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला पूर्ण पात्र आणण्याचा प्रयत्न मी यापुढे करेल. यापूर्वी ज्युनियर वकील असो किंवा सिनियर वकिलांसाठी काम करत आलेलो होतो. यानंतर यापुढील काळातही मी सर्व वकिलांसाठी त्यांच्या सुखसोयीसाठी सुखदुःखात सहभागी होईल अशी ग्वाही देतो.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.